नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं परिराज किचन मराठीमध्ये. आजची आपली रेसिपी ही नारळी पौर्णिमा स्पेशल रेसिपी आहे. रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमेला आवर्जून नैवेद्यासाठी बनवला जाणारा नारळी भात आज आपण बनवणार आहोत. अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने नारळी भात कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. पाहूयात त्यासाठी लागणारं साहित्य. नारळी भात बनवताना शक्यतो इंद्रायणी, आंबेमोहर किंवा बासमती या सुवासिक तांदळाचाच वापर करायचा आहे. इथे आपण एक कप बासमती तांदूळ घेतलाय, एक कप नारळाचं दूध तयार करून घेतलंय, पाऊण कप आपण बारीक करून गूळ घेतलाय, अर्धी वाटी आपण इथे खोवलेला नारळ घेतलाय, केशर घेतलेत एक छोटा चमचा, हिरवी वेलची घेतली आहे, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेत, दोन तीन लवंग घेतलेत आणि थोडे काजू आणि थोडे मनुके घेतलेत. हे सर्व आपण या कपाने मोजून घेतले किंवा वाटीनेही मोजून घेऊ शकता. चवीनुसार मीठ, अगदी छोटा चमचा हळद, थोडंसं जायफळ आणि हिरवी वेलची आपण पावडर करून घेणार आहोत आणि अर्धी वाटी तूपही घ्यायचं आहे. प्रथम आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण अर्धी वाटी तूप घेतलंय. तूप आपण एकदम घालणार नाहीये, थोडं थोडं करून अर्धी वाटी तूप वापरणार आहे. भात बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये आपण प्रथम तीन ते चार चमचे तूप घालून घेतले. याच्यामध्ये आपण काजू आणि मनुके घेतलेत ते भाजून घ्यायचे. काजू मनुके दोन मिनिट आपल्याला तेलात व्यवस्थित तळून घ्यायचे. काजू आणि बदाम व्यवस्थित भाजले गेलेत, हे काढून घेऊया. आपण भातामध्ये हे सर्वात शेवटी घालणार आहोत. काजू आणि मनुके तळून झाले की त्याच्यामध्येच आपण लवंग, दालचिनी आणि वेलची घेतली आहे ती घालून घ्यायची. वेलची, दालचिनी आणि लवंग तेलात तळल्यामुळे खूप छान सुगंध येतो भाताला आणि चवही एकदम अप्रतिम अशी लागते. याच्यामध्येच आता आपण जे तांदूळ धुवून घेतले ते परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनिट तुपामध्ये आपल्याला तांदूळ चांगले खरपूस परतून घ्यायचे, त्यामुळे भाताचे तुकडे न होता अख्खा तांदूळ आपला व्यवस्थित शिजला जातो. तांदूळ परतून होईपर्यंत आपण इकडे दोन कप पाणी उकळून घेणार आहोत. आपण अगोदर एक कप नारळाचं दूधही घेतलंय आणि आपण एक कप तांदूळ घेतलाय. एक कप तांदळासाठी इथे दोन कप पाणी आणि एक कप नारळाचं दूध वापरलंय आपण. बासमती तांदळासाठी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आपलं तांदूळ तुपामध्ये व्यवस्थित परतून झालंय आणि पाणीही उकळले. याच्यामध्ये आता आपण नारळाचं दूध आणि पाणी घालून घेणार आहोत. प्रथम आपण नारळाचं दूध घालून घ्यायचंय आणि नंतर जे दोन कप पाणी उकळून घेतले ते घालून घ्यायचंय. फुल गॅस करून दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हे सर्व एकत्र व्यवस्थित उकळून घ्यायचंय. याच्यामध्येच आपण जे मीठ घेतलंय, अगदी छोटासा चमचा मीठ घेतलंय ते आणि एकदम अर्धा छोटा चमचा हळद घेतली आहे ते घालून घ्यायची. इथे हळद ऑप्शनल आहे. कलरसाठी इथे आपण केशरही घेतलंय, परंतु तुम्हाला जर जादा कलर हवा असेल तर हळद वापरू शकता.
आपण तांदूळ आणि पाणी दूध एकत्र दोन मिनिटांसाठी चांगलं उकळून घेतलंय. आता झाकण ठेवूया आणि गॅस बारीक करून एक दहा मिनिटांसाठी भात शिजण्यासाठी ठेवून देऊया. नारळाचं दूध आणि जे पाणी घातलंय ते भातातील पूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. या पद्धतीने दहा मिनिटं झाली आहेत आणि आपला भात अगदी ऐंशी टक्क्यांपर्यंत शिजलेलाच आहे. आता बाकीचा आपण गूळ घालून नंतर शिजवणार आहोत. इथे आपण पाऊण ते एक वाटी गूळ घेतलाय, तो घालून घ्यायचा आहे. केशर दुधात भिजवून घेतलेत ते घालून घ्यायचेत. वेलची आणि जायफळची पावडर करून घेतली तीही घालून घ्यायची आहे. सर्व व्यवस्थित आपल्याला भातामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपण जो खोवलेला नारळ घेतला अर्धी वाटी तो घालून घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे भातामध्ये. गुळामुळे भाताला पाणी सुटतं आणि या पाण्यातच आपला राहिलेला भातही शिजून जातो. याच्यामध्ये आता आपण दोन चमचे तूप घालून घेऊया. या भातासाठी आपण अर्धी वाटी तूप वापरलंय. व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवूया, त्यामुळे गुळाला पाणी सुटेल आणि एक पाच मिनिट आपण याच्यामध्ये भात पुन्हा शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटं झाली आहेत आणि आपला नारळी भातही परफेक्ट शिजून तयार आहे. याच्यामध्ये आता आपण जे काजू आणि मनुके तळून घेतलेत ते घालून घेऊया. यातील थोडे आपण नंतर गार्निश करण्यासाठी वापरणार आहोत. या पद्धतीने एकदम कोरडाही भात आपल्याला बनवायचा नाहीये, थोडासा ओलसरच ठेवायचा आहे. नैवेद्यासाठी एकदम परफेक्ट असा आपला नारळी भात तयार आहे. एका बाउलमध्ये काढून घेतले आणि नैवेद्यासाठी या पद्धतीने याची मुदी बनवून घेतली आहे. भातामध्ये तूप असल्यामुळे बाउलला न चिकटता व्यवस्थित आपली मुदी सुटली आहे. थोडासा नारळाचा चव, काजू आणि मनुके लावून गार्निश करून घेऊया. खोबऱ्याचे कापही तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आपला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा नारळी भात तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर या नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.